पुणे शहर पुराच्या विळख्यात सापडलं आहे. तर हा पूर पावसामुळे नव्हे तर धरणातून अधिक पाणी सोडल्यामुळे आलाय, असा दावा भाजप नेते मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केला आहे. पुणे, पिंपरी चिंचवड ही शहरं काल रात्रीपासून पुराच्या विळख्यात सापडली आहेत. खडकवासला धरणातून विसर्ग सुरू आहे, तर अतिवृष्टीमुळे हा पूर आल्याचा अंदाज आतापर्यंत दर्शवला जात होता. मात्र आता याबाबत भाजप खासदार व मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी प्रसार माध्यमासमोर येत धक्कादायक खुलासा केला आहे. पुण्यात पूर अतिवृष्टीमुळे नव्हे तर धरणातून अतिरिक्त पाणी सोडल्यामुळे आला, असं मुरलीधर म्हणाले आहेत. पुण्यातील पूर परिस्थितीवर बोलताना मोहोळ यांनी म्हणाले की, आवश्यकतेनुसार खडकवासला धरणातून काल रात्री 35,000 क्युसेक पाणी सोडणं गरजेचं होतं, परंतु 55,000 क्युसेक पाणी सोडलं गेलं आणि याच कारणामुळे पुण्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, असं म्हणत मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी प्रशासनाला पूर्णतः उघडं पाडलं आहे. प्रशासन आतापर्यंत फक्त 35,000 क्युसेक पाणी सोडल्याचा दावा करत होतं. तो दावा आता मुरलीधर मोहोळ यांनी खोडून काढला आहे. याबाबत मुरलीधर मोहोळ उद्या प्रशासनाची बैठक घेऊन त्यांना जाब विचारणार आहेत. बुधवारी रात्रभर पडलेल्या पावसामुळे पुणे जलमय झालं असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शहरात अनेक ठिकाणी इमारतीमध्ये पाणी शिरले, काही ठिकाणी लोक अडकले, तर त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रशासन, पोलीस आणि बचाव पथक कार्यरत आहेत. दरम्यान खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. पुण्यात गेल्या 24 तासात चौघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. यात एकाच ठिकाणी तिघांचा शॉक लागून मृत्यू झाला, तर एकाचा दगड कोसळल्यामुळे मृत्यू झाला आहे. राज्यात पुढील काही तासात जोरदार पाऊस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील करण्यात येत आहे. पुणे, मुंबई, कोकण, सातारा, कोल्हापूर शहरात जोरदार पाऊस सुरू होत आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील सातारा, पुणे, कोकणातील शाळांना उद्यासाठी सुट्टी देखील जिल्हा प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.